नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खरपूस अशी खमंग सुकटची चटणी. ही सुकटची चटणी बनवताना एक 2-3 टिप्स मी देणार आहे, त्याच्यामुळे त्याची चव भन्नाट अशी होते. चला तर मग लगेच त्याचं साहित्य बघूयात. इथे मी सुकट घेतली आहे, साधारण 2 वाटी सुकट घेतली आहे. त्यानंतर कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरं, हे सुकं खोबरं घेतले मी वाटण्यासाठी. त्यानंतर 2 मीडियम चिरलेले कांदे. सगळ्यात आधी सुकट आपण निवडून घ्यायची, त्याच्यामध्ये खडे वगैरे काय असतील तर ते काढून टाकायचे. ती थोडीशी पाखडून घ्यायची, त्यामुळे त्याचं जे बारीक कण असतात तेच देखील निघून जातात. आणि त्यानंतर ही स्वच्छ अशी 2 पाण्याने धुवून घ्यायची. सुकट पाण्यामध्ये जास्त वेळ ठेवायची नाही आहे, जास्त वेळ ठेवली तर ती भिजक होते, जास्त मऊ होते. त्यामुळे लगेचच 2 पाण्याने स्वच्छ धुवून काढायची. धुवून काढताना अशा पद्धतीने पिळून काढा, जेणेकरून त्याच्यामध्ये पाणी अजिबातही राहणार नाही. अशा पद्धतीने या पद्धतीने सुकटची चटणी तुम्ही घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. अगदी सोपी आणि खमंग अशी ही रेसिपी आहे. चला, हे माझी धुवून झाली आहे. आता आपण चटणी करायला घेऊयात. सगळ्यात आधी कढईमध्ये तेल घातलं आहे. त्यानंतर याच्यावरती कांदा, 2 कांदे मीडियम साईजचे घेतले, ते बारीक चिरून घेतले. कांदा छान गुलाबी रंगावरती आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा लवकर भाजला जावा यासाठी थोडंसं मीठ, कांदा आपला छान भाजला गेला आहे. आता या स्टेजला याच्यामध्ये आपण आपली सुकट घालणार आहोत. तुम्ही बघू शकता 2 पाण्याने सुकट धुतली तरी देखील अजिबातही भिजक दिसत नाहीये, अगदी सुटसुटीत अशी ती दिसतीये. आपण आलं लसूण खोबरं हे वाटून घेतले, पण ते थोड्या वेळाने घालायचे, कारण आत्ता जर आपण आलं लसूण खोबरं सुकटच्या अगोदर घातलं असतं तर आपल्याला सुकट भाजायला वेळ मिळाला नसता. कांद्याबरोबर सुकट आपण छान खरपूस अशी तेलावर भाजून घेणार आहोत. जेवढी तुम्ही तेलावर खरपूस अशी सुकट भाजून घेचाल तेवढे तुमच्या सुकटीला टेस्ट छान येईल. तुम्ही बघू शकता सुकटचा पूर्ण कलर इथं चेंज झाला आहे. आता या स्टेजला मध्ये मी थोडंसं खड्डा करून घेते, जागा करून घेते, जेणेकरून मला त्याच्यामध्ये आलं लसूण खोबरं परतवता येईल, पचवता येईल. थोडंसं त्याच्यामध्ये मी तेल घातलं आहे आणि याच्यावर आपले आता आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट छान मी भाजून घेते. ओके, हे छान मिक्स करून घेते.
अगदी झटपट अशी सुकटची चटणी तयार होते. या पद्धतीने नक्की ट्राय करा. shubhjyotrecipe या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता आपण याच्यामध्ये ड्राय मसाले ॲड करतोय. पाव चमचा हळद, त्यानंतर 1 चमचा काळं तिखट, घरगुती काळं तिखट वापरले, अर्धा चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ. मीठ आपण कांद्यामध्ये थोडंसं ॲड केले, त्यामुळे याच्यामध्ये तुम्ही प्रमाणामध्येच ॲड करा. आता हे झाल्यानंतर एकदा छान परतवून घेते. जर हवं असेल तर तुम्ही याच्यावरती एक वाफ देऊ शकताय, पाण्याचा शिंतोडा देऊन एक वाफ दिली तरीही चालेल, पण मी आता याच्यामध्ये वाफ देणार नाही आहे, कारण मला अशीच ती कडक थोडीशी क्रिस्पी आणि सॉफ्ट अशीच हवी आहे. याच्यामध्ये आता भरपूर अशी कोथिंबीर, एक 2 मिनटं परतून मी हिला सर्व करणार आहे. आपली मस्त खमंग अशी सुकटची चटणी तयार झाली आहे. हिला मी सर्व. चला तर मग आजची ही सुकट चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.